नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन तणनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत आपण राऊंडअप आणि मीरा 71 सारख्या तणनाशकाचा वापर करीत आलेलो आहोत, पण अलीकडच्या काळात यांचे रिझल्ट चांगले पाहिजे तसे भेटत नाही अशा तक्रारी येत आहेत. तण पिवळे होते आणि परत हिरवे होत आहे, यामुळे शेतकरी तक्रार करत असताना आपल्याला दिसतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा एका तणनाशकाविषयी माहिती घेणार आहोत ज्याच्या वापरामुळे सर्व प्रकारचे तणांचा नायनाट होऊन जातो. गोल पानाचे असो किंवा लांब पानाचे असो, सगळे तण यामुळे मरते. आणि विशेष म्हणजे ज्या झाडाच्या पानावर हे पडते त्यालाच हे मारते, इतर दुसऱ्या झाडाला त्याची इजा होत नाही. त्यामुळे याचा वापर आपण उभ्या असलेल्या मोठे झालेल्या पिकामध्ये सुद्धा करू शकतात. जसे की आपण ऊस वगैरे मोठे झाले असते त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. पण मित्रांनो, शक्यतो कोणत्याही पिकामध्ये आपण अशा तणनाशकाचा वापर टाळला पाहिजे, कारण की प्रत्येक पिकासाठी स्पेशल त्याच्यासाठी बनलेले तणनाशक असते. असे तणनाशक जर कधी फवारणी व्यवस्थित झाली नाही आणि पिकावर उडाले तर त्या पिकालासुद्धा दुष्परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, या तणनाशकाचे नाव आहे बाउन्सर. ट्रॅक्टर ब्रँडचे हे तणनाशक असून यामध्ये glyphosate potassium salt हे 54% घटक आहे. राऊंडअपमध्ये glyphosate 41% असतो, यामध्ये 54% आहे. त्याचबरोबर potassium salt नावाचा अजून एक घटक यामध्ये उपलब्ध आहे. हे एक आंतरप्रवाही तणनाशक आहे. फवारणीनंतर तणांच्या पानांमध्ये हे शोषले जाते आणि याचे कार्य सुरू होते. सर्व प्रकारच्या तणांना मारण्याचे काम हे करते. फवारणीनंतर सर्व प्रकारच्या तणांना हे खाक करते. हराळ, गाजर गवत किंवा शिपीसारखे सर्व तण याच्यामुळे नायनाट होताना दिसतात. मित्रांनो, याचा एकरी खर्चसुद्धा एवढा जास्त येत नाही. 1 लिटरची पॅक 350 ते 400 रुपयापर्यंत मिळून जाते. आणि प्रमाणाचा विचार केला तर 20 लिटर पाण्यात आपण 100 ml घेऊन याची फवारणी करू शकता. म्हणजे एकरी आपले 350-400 रुपयात आपली फवारणी होऊन जाते. फक्त मित्रांनो, उभ्या पिकामध्ये फवारणी करायची असेल तर काळजी घ्यावी लागते, नाहीतर ज्या पिकाच्या पानावर हे पडते त्याला मारते. म्हणून आपल्याला विशेष काळजी घेऊ शकता. शक्यतो उभ्या पिकात याचा वापर आपण टाळायला पाहिजे. तर मित्रांनो, बाउन्सर तणनाशकाविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील हे व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही अजून आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यानंतरही दिसायला मिळत राहतील.